जय भवानी, जय शिवराय. गुढीपाडवा व हिंदू नववर्षाची सुरुवात शिवरायांच्या चरणी वंदन करून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आजच्या या गुढीपाडवा विशेष व्लॉगची सुरुवात करूयात.
तेव्हा कुठून त्याने पाठवली ही पहाट.
या उंबऱ्यात आले हसणारे मोर पीस, ज्ञाना तुका ऐकुनी हो अमृताचा दिस.
केशराचे दिवे इथे होते औक्षण,
अन रांगोळी गुंफिते भविष्याची गुंफण,
रोजची सकाळ अशी.
कधी लागू नये दृष्ट.
मंगलमय अशी नवीन वर्षाची सुरुवात झाल्यानंतर लगेच स्वयंपाक बनवून घेतला आणि नैवेद्याचं ताट केलं. आज नैवेद्यामध्ये आपल्याकडे होतं श्रीखंडपुरी, बटाट्याची भाजी, वरण भात, कुरडई आणि पापड. त्यानंतर लगेचच गुढी उभारायच्या तयारीला लागलो.